रात्रीच्या वेळी घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत घरातील छप्पन हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याची घटना नगर तालुक्यातील हिवरे बाजार गावच्या शिवारात पोखरण वस्ती येथे गुरुवारी सात मार्चला सकाळी उघडकीस आली. याबाबत माजी सैनिक अशोक भाऊसाहेब ठाणगे वय एकोणचाळीस, राहणार हिवरे बाजार शिवार, तालुका नगर यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी यांचे हिवरे बाजार गावच्या शिवारात पोखरण वस्ती परिसरात घर आहे. ते आणि त्यांचे कुटुंबीय बुधवारी सहा मार्चला घरात झोपलेले असताना रात्री बारा ते गुरुवारी सात मार्चला सकाळी सहा या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला आणि घरात सर्वत्र उचकापाचक करून घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवलेली रोख रक्कम आणि त्यांच्या आईचे सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे छप्पन हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. नगर तालुका पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. दुपारी ठाणगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला. तपास महिला पोलीस नाईक गायत्री धनवडे या करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.